वळूयात पुढच्या बातमीकडे. इटलीतील प्राडाच्या शिष्टमंडळाकडून लवकरच महाराष्ट्र दौरा केला जाणार आहे. कोल्हापुरी चपलेबाबत लवकरच महाराष्ट्र दौरा करण्यात येणार आहे. Kolhapur आतील कारागिरांचीही भेट घेतली जाणार आहे. फॅशन शो मधील वापराबाबत प्राडाची चर्चा होईल. Maharashtra chamber of commerce, industry and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. त्यामुळे लवकरच इटलीतील प्राडाच्या शिष्टमंडळाकडून आता महाराष्ट्र दौरा केला जाईल.
प्राडा आणि कोल्हापुरी चप्पलाचा हा विवाद प्राडानं मिलानमधल्या प्रदर्शनात ज्यावेळी कोल्हापुरी चप्पल एक लेदर सँडल म्हणून प्रदर्शित केलं आणि देशभर त्याच्या विरोधात फार मोठी नाराजी व्यक्त झाली आणि वेगवेगळ्या माध्यमातून ही लोकांनी नाराजी व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आणि राज्याच्या व्यापार उद्योगाची शिखर संस्था या नात्यानं महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सनं या संदर्भात थेट प्राडाशी संपर्क साधला व त्यांना या चप्पलाचं डिझाईन हे भारतीय बनावटीचं कोल्हापुरी चप्पल असल्याचं जाहीरपणे मान्य करावं आणि या चपला त्यांनी Kolhapur च्या कारागिरांच्याकडून थेट खरेदी कराव्यात यासाठी प्रयत्न सुरू केले. आणि या संवादातून काल प्राडाच्या सर्व प्रमुख लोकांच्या बरोबर महाराष्ट्र चेंबरचे पदाधिकारी, कोल्हापुरी चप्पलाचे कारागीर व विक्रेते यांची संयुक्त बैठक झाली. ही बैठक अतिशय सकारात्मक झाली. त्यांनी सुरुवातीलाच हे चप्पल Kolhapur चं असल्याचं, कोल्हापुरी चप्पलाचं डिझाईन असल्याचं मान्य केलं आणि कमर्शियल लॉन्चिंग पूर्वी हे पब्लिकली जाहीर कर-, केलं जाईल असंही प्राडानं मान्य केलं. या संदर्भात असलेल्या जी आय टॅगिंगचे नियम असेल किंवा भारतातल्या कायद्यांचं सुद्धा पालन केलं जाईल त्यांनी सुरुवातीला स्पष्ट केलं. आणि या